नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज 29/11/2024ला मी सुरेश शिंदे सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या प्रांतिक सदस्याचा, मूळ सदस्याचा राजीनामा देत आहे. कारण माझ्या घरच्या अडचणीमुळं मी माझा वेळ त्या पार्टीला देऊ शकत नसल्यामुळं मी आज प्रांतिक आणि प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे. आजपासून माझा आणि राष्ट्रवादीचा काही संबंध आज राहिलेला नाही.
सभेची निवडणूक आत्ताच पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर साहेब यांचा विजय मोठ्या फरकाने झालेला आहे. त्यामध्ये सरकारच्या सुरेश शिंदे सरकार जतचे यांच्या आदेशानुसार सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर साहेब यांचा प्रचार चांगल्या रीतीने केला आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सरकारने राजीनामा दिला आहे, त्यामुळं आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते जत तालुक्यातील, आज आम्ही जत तालुक्याचा मी उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि आम्ही सर्वांनी आता सरकारबरोबर त्या पक्षाचा, राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. आता इथून पुढं आम्हाला राष्ट्रवादी पक्षाशी कोणतीही सदस्य आमच्याकडे राहिलेलं नाही. आम्ही सर्वांनी राजीनामा दिलेला आहे. इथून पुढं सरकार सांगतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचे पावलं उचलू.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.